यानंतर या विराट सभेला संबोधित करण्यासाठी विनंती करताय सन्मानियुन ते आपल्याला ते छत्रपती शिवाजी महाराज किरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय जय भीम वालेकुम आज या ठिकाणी या प्रचार सभेच्या निमित्तानं महाराष्ट्राचा आवाज व महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे लाडके खासदार बजरंग गप्पाजी सोनवणे आणि तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके उमेदवार प्रथराजी साठे आज साहेब मला या ठिकाणी सांगा वाटतं की ज्यावेळेस मराठा जनता मनोज दादा जरांगे पाटील यांनी या ठिकाणी इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस आम्ही नगराध्यक्ष

डोक्यावर घेतलं आणि केदची नगरपालिका आमच्या ताब्यात दिली आणि केदची सेवा करण्याची संधी आम्हाला दिली अशा कर्तव्य दक्ष आमच्या आम्ही नगराध्यक्ष प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी दादाचा निर्णय आम्ही सरसिंग मानला आणि या ठिकाणी येऊन आम्ही निर्णय घेतला की या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं या या ठिकाणी ज्या पद्धतीनं आज लोकांना दा, दाद धडप केलं जाते दबंगिरी केली जाते अशा दबंगिरीला आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या मदतीनं केसचा चेहरा मोरा बदलण्याचा या ठिकाणी आम्ही अहरात्र प्रयत्न करीत आहोत परंतु साठे साहेबांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर या ठिकाणी अठरा पगड जातीच्या लोकांनी आणि विविध संघटनांनी ज्या त्यांना अनुमोदन दिलं त्यांना पाठिंबा दिला, दिला हा खरा साठे साहेबांनी इतिहास निर्माण केला मला या ठिकाणी सांगा वाटत जैसे की कि किनारो किनारोने समुंदर कोपीट आला भरतीने चक्काने आत कोपट और साठे साहेब ने तो मतदार संघ का इतिहास बदल डाला अशा पद्धतीचं आणि मला सांगावं वाटतं की या बरफशाहीतून या जुलमी शासनातून जर या मतदारसंघाला आपल्याला मुक्त करायचं जर असेल तर आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो आपलं नेतृत्व चांगलं असलं पाहिजे कारण त्या ठिकाणी ऐसा यात्रा पाहा त्याचा सारा जीवा मोक्ष प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा एक चांगल्या आवश्यकता असते भागाचा विकास करायचा असेल तर एक आमदाराची गरज असते आणि ते सर्व आमदारामध्ये परिपूर्ण कोण असलेला उमेदवार आपल्याला लाभलेला आहे ला, साठे साहेबांच्या रुपानं म्हणून काल आम्ही हजारोच्या संख्येनं कार्यकर्त्याची संवाद बैठक घेतली आणि साठे साहेबाला एकमुखी जन विकास परिवर्तन आघाडीचा पाठिंबा दिला आणि त्यांच्या विजयावर शिक्कामोर्चा केला एवढंच मला या ठिकाणी सांगायचंय आणि जाता जाता एवढं सांगतो की ज्या ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटांचा इतिहास केला जाईल त्यावेळेस एकनिष्ठता कशी असते एकनिष्ठ व्यक्ती याचा इतिहास घेताना साधे साहेबाचं नाव आवडून लिहिलं जायचं मला या ठिकाणी सांगा होत आणि पुन्हा एकदा सांगतो निष्ठा यांच्यापासून शिका आणि समोरचा उमेदवार कधी भाजप मध्ये कधी राष्ट्रवादी मध्ये कधी भाजप मध्ये तर तुम्हाला एकच विनंती करतो हाय अंधेरा भाऊ हाय अंधेरा भाऊ अब निकाल नाये बदलते लोक चेहरे नकावो की अब उनका वीस तारीख जनाजा निकलना चाहिए एवढीच विनंती करतो आणि तुम्हाला विनंती करतो की माणूस या चिन्हावर प्रचंड बहुमताला त्याला निवडून आणि गरीबाचा मुस्लिमाचा दलिताचा मराठा समाजाचा अठरा पगड जातीचा आवाज महाराष्ट्रात बुलंद करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय जय दे महाराज जय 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 भारत धन्यवाद साहेब My